नमस्कार प्रेक्षकांनो, आज खेळल्या जात असलेल्या कोलकाता विरुद्ध मुंबईच्या मॅचमध्ये आज मुंबईने प्रथम टॉस जिंकून फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला. हा त्यांचा निर्णय चांगला ठरला, कारण त्यानंतर आलेला फिलिप सॉल्ट आणि सुनील नारायण हे दोघे खेळण्यासाठी आले होते. मात्र फिलिप सॉल्ट हा फक्त पाच रन बनवून एन तुषाराच्या बॉलिंगवर तिलक वर्माच्या हाती कॅच आउट झाला. जेव्हा तिलक वर्मा हा कॅच पकडण्यासाठी येत होता तेव्हा दुसरा प्लेअर त्याला येऊन धडकला, मात्र त्याने कॅच तशीच पकडून ठेवली होती, त्यामुळे तो फिलिप सॉल्ट हा आऊट झाला. त्याने खेळत असताना एक चौकार देखील मारला. मात्र त्यानंतर खेळायला आलेला रघुवंशी याने दोन षटकार मारले होते, त्यामुळे तो सहा बॉलामध्ये तेरा रनावर पोहोचला. मात्र तो एन तुषाराच्या बॉलिंगवर सूर्यकुमार यादवच्या हाती कॅच आउट झाला. मात्र त्यानंतर लास्ट मॅचला खेळलेला श्रेयस अय्यर आज खेळण्यासाठी आला, मात्र तो सहा रन बनवून एन तुषाराच्याच बॉलिंगवर टीम डेव्हिडच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळताना एक चौकार देखील मारला होता. तर इकडे प्रत्येक मॅचला खेळणारा सुनील नारायण हा आज काही करू शकला नाही, कारण तो आठ बॉलामध्ये आठ रन बनवून हार्दिक पांड्याच्या बॉलिंगवर शॉट मारण्याच्या नादात क्लीन बोल्ड आउट झाला. तर त्यानंतर मात्र खेळण्यासाठी आलेला रिंकू सिंग आज आपली काही छाप सोडू शकला नाही, कारण तो नऊ रन बनवून पियुष चावलाच्या बॉलिंगवर त्याच्याच हाती कॅच आउट झाला. त्याने खेळताना दोन चौकार मारले होते. मग त्यानंतर खेळायला आलेला व्यंकटेश अय्यर व मनीष पांडे हा इम्पॅक्ट प्लेअर म्हणून खेळायला आला होता. मग त्या दोघांनीही चांगली भागीदारी करत रनगती वाढवत स्कोअर पुढे नेत हळूहळू ते खेळू लागले. तर तोपर्यंत इकडे व्यंकटेश अय्यरने खेळता खेळता छत्तीस बॉलामध्ये आपले अर्धशतक पूर्ण केले. हे त्याच्या I P L करिअरमधले नववे अर्धशतक होते. त्यासाठी त्याने पाच चौकार व एक षटकार याची मदत घेतली. तर त्यानंतर इकडे खेळत असलेला मनीष पांडे व व्यंकटेश अय्यर या दोघांनी चांगली सुरुवात करून ठेवली होती. मात्र मनीष पांडे हार्दिक पांड्याच्या एका बॉलवर शॉट मारण्याच्या नादात गेला आणि तो डी ब्रेविस याच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना एकतीस बॉलामध्ये बेचाळीस रन बनवले आणि त्यासाठी त्याने दोन चौकार व एक षटकार देखील मारला. मग त्यानंतर रसल आला आणि त्याने पहिल्या बॉलवरती षटकार मारला. तर इकडे मग खेळत असलेला व्यंकटेश अय्यर हा बॅटिंगच्या स्ट्राईकवर होता. मात्र हार्दिक पांड्याने जेव्हा बॉल टाकला तो डायरेक्टली तुषाराच्या हाती बॉल गेला. मात्र तोपर्यंत रसल हा नॉन स्ट्रायकर एंडपर्यंत पोहोचला होता, परंतु तो पुन्हा एकदा परत आपल्या क्रीजवर येऊसपर्यंत तो हार्दिक पांड्याच्या हाती रनआउट झाला. त्याने खेळत असताना दोन बॉलमध्ये सात रन बनवले. परंतु त्यानंतर खेळण्यासाठी आलेला रमनदीप सिंग हा काही करू शकला नाही. तो दोन रन बनवून जसप्रीत बुमराच्या बॉलिंगवर कॉटजेच्या हाती कॅच आउट झाला. मग त्यानंतर आलेला मिचेल स्टार्क काही करू शकला नाही, कारण तो शून्य रनावरती जसप्रीत बुमराच्या बॉलिंगवर क्लीन बोल्ड आऊट झाला. मात्र त्यानंतर इकडे खेळत असलेला व्यंकटेश अय्यर हा जसप्रीत बुमराच्या बॉलिंगवर क्लीन बोल्ड आऊट झाला. त्याने खेळत असताना बावन्न बॉलामध्ये सत्तर रन बनवले. त्यासाठी त्याने सहा चौकार व तीन षटकार मारले. तर वैभव अरोरा हा not out राहिला. तर इकडे के के आरचा स्कोर हा एकोणीस पॉईंट पाच ओव्हरमध्ये एकशे एकोणसत्तरवर ऑल आउट असा झाला आहे. तर इकडे बॉलिंग टाकत असताना मुंबई इंडियन्सतर्फे पियुष चावला यांनी एक विकेट तर हार्दिक पांड्या याने दोन विकेट घेतले. तर जसप्रीत बुमराह व तुषारा यांनी प्रत्येकी तीन तीन विकेट घेतले. तर मुंबई इंडियन्स हा स्कोर कशा प्रकारे प्राप्त करेल बरं? तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.